जीवकाची धम्मदीक्षा. राजगृह नगरीतील एक सुंदर पहाट होती. गिरिनार पर्वतांच्या सावल्यांमध्ये सूर्याची कोवळी किरणं हळूहळू उतरू लागली होती. राजवाड्यात दरबारी हालचाल सुरू झाली होती आणि बाजारपेठा जीवनाने जागल्या होत्या. त्या शहरात एका लहानशा झोपडीत एक व्यापारी राहायचा, अब्बिधार नावाचा. त्याच्याजवळ धन नव्हतं, पण मन मोठं होतं. एका दिवशी तो बाजारातून जात असताना त्याला रस्त्याच्या कडेला एका वस्त्रात गुंडाळलेला नवजात बाळाचा क्षीण रडण्याचा आवाज ऐकू आला. त्या बालकाच्या चेहऱ्यावर माती लागलेली होती, पण त्याच्या डोळ्यांमध्ये जीवनाची झळाळी होती. व्यापाऱ्याने बाळाला उचललं, त्याचं मन हेलावलं. हा मुलगा जिवंत आहे, अजून त्याचा जीव शाबूत आहे, त्याने म्हटलं आणि त्या क्षणी त्याचं नाव ठेवलं, जीवक कुमारभच्छ, जिवंत राहिलेला बालक. बालपण आणि शिक्षण. अब्बिधारच्या घरी जीवक प्रेमाने वाढू लागला. तो बुद्धिमान, जिज्ञासू आणि संवेदनशील होता. त्याला लहानपणापासून लोकांचे दुःख, आजार पाहून दया येई. एके दिवशी त्याने वडिलांना विचारलं, बाबा, हे लोक इतके आजारी का पडतात? कोणी त्यांना बरे करतं का? अब्बिधार म्हणाला, बाळा, तक्षशिला नावाचं एक शहर आहे. तिथे वैद्यकशास्त्र शिकवतात. तिथे गेलास तर लोकांची सेवा करू शकशील. हे शब्द जीवकाच्या मनात कायमचे कोरले गेले. तो वाढल्यानंतर तक्षशिला विद्यापीठात गेला. तिथे त्याने वैद्यक, शल्यक्रिया, वनस्पतिशास्त्र आणि योगशास्त्राचं शिक्षण घेतलं. आठ वर्षांच्या कठोर परिश्रमानंतर तो एक उत्तम वैद्य झाला. त्याचे गुरु आचार्य अत्रे त्याच्यावर अत्यंत प्रसन्न होते. त्यांनी सांगितलं, जीवक, तू फक्त शरीराचा नव्हे तर मनाचाही वैद्य होशील. लक्षात ठेव, औषध शरीर बरे करतं, पण करुणा मन बरे करते. राजवैद्य बनणे. तक्षशिलेतून परत आल्यावर जीवकाची कीर्ती सर्वत्र पसरली. त्याने रुग्णांचे उपचार निस्वार्थ भावनेने केले. त्याच्या उपचारांनी मृत्यूपंथावर असलेले लोकही बरे झाले, असे म्हणतात. एकदा राजा बिंबिसार गंभीर आजारी पडला. अनेक वैद्य अपयशी झाले, पण जीवकाने औषध आणि तपश्चर्या यांच्या सहाय्याने त्याला बरे केलं. त्यामुळे तो राजवैद्य म्हणून नेमला गेला. राजवाड्यातील वैभव, संपत्ती, मान, सन्मान हे सर्व जीवकाच्या जीवनात आलं, पण त्याच्या अंतःकरणात एक प्रश्न कायमचा होता. शरीर बरे करतो, पण मनाचं काय? मनातली वेदना कोण घालवणार? बुद्धांशी पहिली भेट. एके दिवशी जीवक राजगृहाच्या उपवनात फिरत असताना त्याला दूरवरून काही भिक्खू शांतपणे चालताना दिसले. त्यांच्या मधोमध एक तेजस्वी व्यक्ती होती, भगवान गौतम बुद्ध. त्यांच्या चालण्यात स्थिरता होती, डोळ्यांत करुणा होती. जीवक मंत्रमुग्ध झाला. तो पुढे गेला, नमस्कार केला. बुद्धांनी शांत स्वरात विचारलं, कुमारभच्छ, तू वैद्य आहेस ना? जीवक आश्चर्यचकित झाला, हो भगवन, पण तुम्हाला माझं नाव कसं माहीत? बुद्ध मंद हसले, ज्याचं हृदय करुणेने भरलेलं असतं, त्याचं नाव लोकांच्या ओठांवर असतं.
त्या क्षणी जीवकाच्या मनात काहीतरी हललं. त्याला जाणवलं, ही केवळ साधूची भेट नव्हती, तर एका आत्म्याची ओळख होती. बुद्धांना भोजनासाठी आमंत्रण. दुसऱ्या दिवशी जीवकाने आपलं सर्वात सुंदर उद्यान बुद्धांना अर्पण केलं आणि त्यांना भोजनासाठी आमंत्रित केलं. त्याने स्वतः हाताने अन्न तयार केलं, पाण्याने त्यांचे पाय धुतले आणि अत्यंत आदराने सेवा केली. भोजनानंतर बुद्धांनी सांगितलं, जीवक, शरीराला अन्नाची गरज असते, पण मनाला सत्याची. जो सत्य जाणतो तो अमर होतो. बुद्धांच्या वचनांनी जीवकाच्या अंतःकरणात दीप उजळला. त्याला वाटलं, हेच खरं औषध आहे, धम्माचं औषध. अंतर्गत संघर्ष. जीवकाकडे संपत्ती, कीर्ती, प्रतिष्ठा सगळं होतं, पण तरीही त्याचं मन शांत नव्हतं. राजदरबारातील राजकारण, स्पर्धा, खोटेपणा हे पाहून त्याचं हृदय कंटाळलं होतं. एका रात्री तो ध्यानात बसला आणि स्वतःलाच विचारलं, मी किती शरीर बरी केली, पण किती आत्मे मी वाचवले? मी वैद्य आहे, पण माझंच मन आजारी आहे, लोभ, अहंकार, प्रतिष्ठेच्या व्याधींनी ग्रस्त. त्याच क्षणी त्याला बुद्धांचे शब्द आठवले. जीवक, मनाचा रोग सर्वात कठीण असतो, पण तोही उपचारक्षम आहे. धम्मदीक्षा घेण्याचा निर्णय. दुसऱ्या दिवशी जीवक राजदरबारात गेला आणि राजा बिंबिसारासमोर उभा राहून म्हणाला, महाराज, मी तुमचं ऋण मानतो, पण आता माझं मन मला सांगते, मी धम्ममार्ग धरावा. राजा म्हणाला, जीवक, तू माझा मित्र आहेस, पण जर तुझं मन शांततेसाठी धाव घेतने तर मी तुला थांबवणार नाही. बुद्धांच्या शरण जा. आणि जीवक थेट बुद्धांच्या विहारात गेला. त्याने विनम्रतेने नमस्कार केला आणि म्हणाला, भगवन, मी तुमच्या शरण आलो आहे, मला धम्मदीक्षा द्या. बुद्धांनी त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं. जीवक, तू शरीराचा वैद्य आहेस, आता आत्म्याचा वैद्य हो. आता तू फक्त औषध देणार नाहीस, तर लोकांना लोभ, द्वेष आणि मोह यांच्यापासून मुक्त करशील. आणि अशा प्रकारे जीवकाने धम्मदीक्षा घेतली. भिक्खू जीवकाचा नवा प्रवास. धम्मदीक्षा घेतल्यावर जीवक साध्या वस्त्रात भिक्षापात्र हातात घेऊन फिरू लागला. पण लोक अजूनही त्याला वैद्य जीवक म्हणून ओळखत. तो आजारी भिक्खूंची सेवा करत असे, औषधी वनस्पतींचं ज्ञान सांगत असे, पण आता त्याच्या उपचारांत एक वेगळाच स्पर्श होता, करुणेचा, समभावाचा, शांतीचा. एकदा एका रुग्णाने त्याला विचारलं.